मंडळी नमस्कार. आज आपल्या SRT ऑफिसतर्फे जी कार्यशाळा घेतल्या जाते त्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यातून कमीत कमी 25-30 शेतकरी आले आहे आणि एकूण शेतकरी आज आपल्याकडे 100च्या जवळपास आहे. जसे की आज आपल्या SRTची खरी ओळख या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्यावर हे शेतकरी इतक्या लांबून जे आपल्या कार्यशाळेला आले, तर आज आपण त्यांना विचारू की इतके शेतकरी एका वर्धा जिल्ह्यातले आले, मग त्यांना कसं इथे यावची इच्छा झाली की काय वाटलं कसं. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
आपल्यापैकी एकाचं नाव सांगा आणि आम्हाला सांगा.
गुलामुद्दीन ऐनुद्दीन काजी, मला कम्माभाऊच्या नावानं ओळखतात.
हं.
माझं स्वतः मी मक्का लावला होता खरीपमध्ये आणि आता त्याच्यानंतर मी चना लावलेला आहे SRT.
बर. SRT.
तर पहिले विचार नव्हता का SRT करावं म्हणून, पण तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिले मी, तर आम्ही विचार केला का हा येऊ शकते का, या बेसवर ते SRTवर चना लावलेला आहे.
हं. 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 हं.
आणि चना लावून तसं तर माझा प्रयोग दरवर्षी मी कोणता ना कोणता प्रयोग करतो.
बरोबर.
उत्कृष्ट शेतकरी म्हणून मला जिल्ह्यातून मला घोषित झालेला आहे.
बिलकुल, बिलकुल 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 बिलकुल. हं.
तर याच्यामध्ये मी आज तुमच्या इथं याच्यासाठी पाहायला आलो का माझी गलती कुठं झालेली,
बरोबर बरोबर.
मी जे केलं आहे ते गलती कुठं झालेली आहे, त्या उद्देशाने मी आज तुमच्या प्लॉटला आलो आणि आज मी तुमचा प्लॉट बघितला.
हं. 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 हं.
आता तुम्ही माझा प्लॉट याच्यावर पाहायचा, मी तुमच्या याच्यावर टाकून त्याच्यानंतर तुम्ही मला काय गलती आहे त्यातली काढा.
हं. बरोबर बरोबर. हो बिलकुल.
तर त्या उद्देशाने मी तुमच्या प्लॉटला आलो तर मला समाधान वाटलं. तर शेतकऱ्यांना आपल्या असं करायला पाहिजे, नाही निदानचं तर एका एका एकरापासून चालू करायला पाहिजे. तर आपले जे आपण जे कर्जबाजारी होऊन राहिलो आणि आपले आज माझे 3 एकरात 3 एकरात माझं 20,000 रुपये, माझ्याकडे 5 ट्रॅक्टर आहे.
बिलकुल बिलकुल. हं. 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 हं.
किती?
5.
एकच अवजार एका ट्रॅक्टर.
बरोबर.
तर मी ते सगळे उभे केले आणि आज ते मी या पद्धतीनं लावलं.
हं. शेती करून.
फणकटही उभे आहे, कळबही त्याच्यातच आहे, मक्काही त्याच्यात आहे.
हं. हां. हं.
1,27,000 रुपयाचा मक्का विकला आणि 3 एकरात माझं 51 क्विंटलचा टार्गेट आहे स्वतःचं.
बढिया. बिलकुल.
त्याच्यासाठी मला काय पापड बेला लागेल, एक फवारा बाकी आहे, बाकी कल्टिवेशन त्याच्यानंतर मला त्याच्यावर पराठी आहे.
हं. बिलकुल. हं. हां.
5 फुटावर बेड.
आता जे आपण इथे इथे शेतकरी आले, मी जे आता तुम्ही थोडी लेट आले होते, आपण जे आपल्या सगळ्यांना सांगितलं का काय काय SRT शेतीमध्ये काय पाहायचं, तर SRT शेतीमध्ये काय पाहायचं, तण पाहायचं.
हो हो. तण पाहायचं.
दुसरी गोष्ट काय पाहायचं तर जुने बुडके पाहायचे. आता हे अनुभवी शेतकरी आहे, त्यातल्यानंतर पिकाची अवस्था कशी आहे याच्याकडे अजिबातच आपल्याला पाहायचं नाही, कारण पीक हे चांगलं येणार, खर्च केल्याने चांगलं येणार, पण आपला मूळ उद्देश आहे का शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे. दुसरी गोष्ट असं आहे का त्याला वेळ भेटला पाहिजे, त्याला मान भेटला पाहिजे. त्याचा वेळ आज मजूर तो कोणालाच भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे आज आपण यांची जी भावना आहे हे त्यांनी सांगितले. आता आपण दुसरे शेतकरी आहे त्यांना विचारू.
तुम्ही आपलं नाव सांगा आणि तुम्ही इथे SRT शेती पाहायला का आले हे सांगा, किंवा कार्यशाळेसाठी का आले?
नमस्कार, मी ओमप्रकाश गायधने, शिरसगाव बाजार इथे राहतो, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. माझ्याकडे 5 एकर शेती आहे. मी परंपरागत पद्धतीने शेती करतो आतापर्यंत. 5 एकरामध्ये जवळपास 1.75 लाखाचा खर्च झाला, पण तेवढं उत्पन्न अजून निघलं नाही. हा एक पहिला आहे, त्याच्यामध्ये खर्च होऊन उत्पन्न निघलं नाही, त्याच्यामुळे आज कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे.
निघलं नाही.
पहिला मुद्दा. आता युट्यूब पाहून आणि सगळं पाहून SRT शेती पाहायला आलो, कारण मूळ मुद्देश असा होता SRTचा आता आहे की बा याच्यात जर खर्च कमी होत असेल ना, उत्पन्न कमी झालं तर चालेल, पण खर्च कमी झाला पाहिजे. आज 1.75 लाख रुपये खर्च झाला आणि तेवढ्याच रुपयाचं उत्पन्न निघून नाही राहिलं शेतामध्ये. सोयाबीन माझं 7 थैल्या सोयाबीन पेरलं होतं, सवंगलं अर्ध आणि अर्ध तसंच गेलं. त्याच्यामुळे त्याच्यातून मला काहीच भेटलं नाही या अवस्थेमध्ये. पण या शेतीचा पाहण्याचा उद्देश का ही शेती पाहिल्यानंतर आपल्याला कुठं आपल्यामध्ये बदल करता येईल यासाठी मी खास इथे आलेलो आहे.
बरं, जो आता गैरसमज तणनाशकाबद्दल आहे, आपला जो तणनाशकाबद्दल सगळ्या गैरसमज झालेला आहे की नाही, तणनाशकाने हे होते, तणनाशकाने ते होते, पण तणनाशकच जर नसलं तर आता आपण शेतकरी करू शकतो का?
शेतीच करू शकत नाही. नाही.
मग शेतकऱ्यासाठी तणनाशक हे आपलं वरदान आहे.
वरदान आहे. आज.
साहेब, आम्हाला एक थोडीशी आठवते, थोडीशी कुठंतरी गलती आठवते का तणाची अवस्थेमध्ये तणनाशक मारायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
हे काम कारण की कसं आहे, मोठा तणकट झाल्यावर तो म्हणजे त्याच्यावर वजन आपल्या मालावर वजन टाकतं.
तर आपण तेच करतो, आपण जे कार्य तर त्याच्यासाठी आपण आज शेती शाळेमध्ये यांना पर्याय पण दिलेले आहे. कारण आता बरं, जे मी शेती शाळेत शिकवलं त्या पद्धतीने सगळं आहे की नाही इथे?
हे सर्व शेती शाळेत ज्या प्रकारे तुम्ही माहिती दिली ते सगळं माहितीप्रमाणे तुमचा प्रयोग आहे.
बिलकुल.
शेतामध्ये आज रोजी उत्पन्न पण त्या प्रमाणामध्ये आहे, शेताचे अवशेष आहे, शेतामध्ये गवत आहे,
शेताची सुपीकता तुम्ही माती वाच
आणि शेताची सुपीकता पण आहे.
बस. म्हणजे आपल्याला इथं कोणाला फसवणूक करून करणे का, फक्त आपल्या शेतकऱ्याला ह्या मार्ग घेणं खूप बरं, सगळ्याबद्दल काही शंका कोणाला?
शेतामध्ये जो आहे तो खूप गरजेचं आहे. नाही.
बरं, नमस्कार.
नमस्कार.